सांगलीत मतदान घटल्याचा फटका संजयकाका की विशाल पाटलांना, निकालाच्या चर्चांना उधाण. SANGLI लोकसभेसाठी 2019मध्ये 65.38% मतदान झालं होतं. 2024च्या निवडणुकीत 4.43% मतदानाची घट होऊन 60.95% मतदान झालं होतं. पण या घटलेल्या टक्केवारीचा फटका भाजपचे खासदार संजय पाटील यांना की अपक्ष विशाल पाटील यांना बसणार याविषयी तर्कवितर्क मतदारसंघांमध्ये सुरू आहेत. या दोघांना धक्का देऊन महाविकास आघाडीचे पहलवान चंद्रहार पाटील चमत्कार दाखवणार अशी चर्चा रंगलेली आहे. SANGLI लोकसभा निवडणुकीसाठी मंगळवारी मतदानाची प्रक्रिया पार पडली. मतदार याद्यातील घोळ, EVMमधील बिघाड, तुरळक वादावादी वगळता ही प्रक्रिया सुरळीत पार पडली. निवडणूक आयोगाने केलेल्या प्रभावी जनजागृतीकडे पाठ फिरवून नागरिकांनी मतदान करण्यास निरुत्साह दाखवला. SANGLI लोकसभा मतदारसंघात 20 उमेदवार प्रत्यक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. भाजपचे संजय पाटील आणि उद्धव सेनेचे चंद्रहार पाटील अशी दुरंगी लढत होईल की काय अशी चर्चा सुरुवातीला रंगलेली होती. विशाल पाटील यांना महाविकास आघाडीची उमेदवारी मिळालेली नसल्याने त्यांनी बंडखोरी केली. त्यामुळे SANGLI लोकसभेची निवडणूक अत्यंत चुरशीने तिरंगी झालेली आहे. 2019मध्ये 65.38% मतदान झाले होते. या निवडणुकीत संजय पाटील यांनी बाजी मारली होती, पण निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर विशाल पाटील राहिले होते. त्यामुळे 2024च्या निवडणुकीतील मतदानाच्या आकडेवारीकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. पण मतदार आणि प्रशासनाच्या निरुत्साहामुळे मतदानाची आकडेवारी 4.43% घट होऊन 60.95% मतदान झाले. 1.5 लाख मताधिक्याचा दावा 4.5% घटलेल्या मतदानाचा फटका संजय पाटील यांना बसणार की विशाल पाटील यांच्या समर्थकांनी मीच 1.5 लाखांवर मताधिक्याने विजयी होईन असा दावा केला होता आणि तो दावा केला आहे विशाल पाटील आणि संजय पाटील यांच्या समर्थकांनी. Bureau report, SBN Marathi, Sangli.